नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
मुद्रेगाव: विजेची पोल पडून 2 एकर ऊस जळून खाक, 7 लाखांचे नुकसान. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मुद्रेगाव येथे महावितरणच्या 33 केव्ही उच्चदाब वीजवाहिनीची पोल पडल्याने मोठी दुर्घटना घडली. या घटनेत शेतकरी दीपाली सुदर्शन राऊत यांच्या शेतातील उभा असलेला सुमारे 2 एकर ऊस आगीत जळून खाक झाला असून अंदाजे 7 लाख रुपयांचे नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार शेतावरून जाणाऱ्या 33 केव्ही उच्चदाब वीजवाहिनीची पोल कोसळून ती थेट ऊसाच्या शेतात पडली. त्यामुळे ऊसाला तात्काळ आग लागली आणि आगीने क्षणात मोठा विस्तार घेतला. घटनेची माहिती मिळताच महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ वीज पुरवठा बंद केला. स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीत 2 एकर ऊस पिकासह एक लिंबाचे झाड, 11 पाईप नग, ठिबक सिंचन संच तसेच इतर शेती साहित्य जळून खाक झाले. आगीची झळ आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही बसली. घटनेची माहिती मिळताच शेजारील शेतकऱ्यांनी दीपाली राऊत यांना माहिती दिली. दरम्यान या प्रकरणी महसूल विभागाकडून पंचनामा करण्यात येणार असून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.